पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी बैठक होते. गेल्या दीड तासांपासून ही उच्चस्तरीय बैठक सुरू आहे आणि तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख मोदींच्या निवासस्थानी या बैठकीसाठी उपस्थित आहेत. तसंच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, तसंच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीत हजर आहेत. काल पाकिस्तानसोबत युद्धबंदी झाली आणि त्यानंतर याच संदर्भात चर्चा करण्यासाठी, पुढील रणनीती ठरवण्यासाठी ही उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली आहे. आपण पाहतोय पंतप्रधानांच्या निवासस्थानी तिन्ही संरक्षण दलांचे प्रमुख हजर आहेत. काल पाकिस्तानसोबत आपण युद्धबंदी लागू केलेली आहे. तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्था-, निवासस्थानी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा येथे उपस्थित आहेत. तसंच तिन्ही संरक्षण दलांचे प्रमुख, तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख इथे हजर आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल सुद्धा इथे हजर आहेत. आपण पाहतोय पाकिस्तान जरी युद्धबंदी मान्य केली असली तरीही विश्वास ठेवायचा की नाही आणि यानंतर कदाचित पाकिस्तान काय पावलं उचलेल आणि त्यावर आपला काउंटर स्ट्राईक काय असेल या संदर्भात चर्चा होते. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आता आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे. सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रावर. खूप खूप सर, आज आता जी उच्चस्तरीय बैठक या क्षणी नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी पार पडते, आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल तसंच इतर सगळे तिन्ही सैन्य दलांचे लष्कर प्रमुख, तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख आहेत, यात संरक्षण मंत्री आहेत, तसंच परराष्ट्र मंत्री सुद्धा आहेत. आणि काल ज्या प्रकारे युद्धबंदी झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही बातमी आली होती की पाकिस्ताननं पुन्हा एकदा सीजफायर व्हायोलेशन केलेलं आहे आणि त्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारचं फायरिंग किंवा हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तानकडनं झालेला नाहीये. आणि आता ही जी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे तर काय पार्श्वभूमी असू शकते याची, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जर पाकिस्तान शांत आहे तर यावर भारत काय भूमिका घेण्याची शक्यता आहे?
पहिली गोष्ट, पुढचे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आणखीनही महत्वाचे आहेत.
हम्म
पाकिस्तानचा इतिहास पाहता एक प्रकारचं सीज फायर व्हायोलेशन त्याच्याकडून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरी गोष्ट, बारा मेला दुपारी बारा वाजता भारताचे डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स आणि पाकिस्तानचे सुद्धा director general military operation D G M O यांच्या स्तरावर चर्चा होणार आहे आणि नेमक्या अटी शर्ती या शस्त्रसंधीशी संबंधित ज्या आहेत त्याची चर्चा होऊन मग पुढे याची अंमलबजावणी कशी करायची त्याविषयी ही सगळी महत्वाची अशा प्रकारची चर्चा आणि ती बैठक असणार आहे. आणि एकूणच सगळी जी बदलती परिस्थिती आहे, काल ज्या प्रकारे चेंजेस झाले आणि पाकिस्तानचा आतापर्यंतचा अनुभव पाहता भविष्यामध्ये सुद्धा जे आहे पाकिस्तानकडून नक्कीच कुरघोड्या होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे आता शस्त्रसंधी झाली याचा अर्थ जे आहे सगळा प्रॉब्लेम जो आहे सॉल्व्ह झाला अशातला बिलकुल काही प्रश्न नाही. पहिली तर गोष्ट पुढच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तान कसा वागतो हे त्या ठिकाणी पाहणं आवश्यक आहे, कारण मुळातच पाकिस्तानच्या राजकीय नेतृत्वामध्ये आणि पाकिस्तानच्या लष्करामध्ये खूप सारा जे आहे त्या ठिकाणी डिफरन्सेस आहेत, मतभेद आहेत. एवढंच नाही तर पाकिस्तानच्या लष्करामध्ये सुद्धा जे आहे गटातटाचं राजकारण आहे, त्याच्यामुळे पाकिस्तानचा जो प्रॉब्लेम जो आहे तो आपण आज घडीला तो चर्चा न करणंच बरं, पण ही एक गोष्ट बाजूला आहे. आणि पाकिस्तानचा आतापर्यंतचा जर इतिहास पाहिला तर पाकिस्तानवर विश्वास ठेवताच येऊ शकत नाही. मागचं तर सोडा, कालच पाच वाजता तुम्ही शस्त्रसंधीसाठी त्या ठिकाणी ॲग्री झाले, पाच ते आठ तीन तासामध्येच ते शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याचं काम पाकिस्तानने मोठ्या प्रमाणावर केलं. त्याच्यामुळे आता ही शस्त्रसंधी काही दिवस टिकते, काही आठवडे टिकते का काही महिने टिकते एवढंच पाहणं माझ्या मते जे आहे ते काही बाकी आहे.
हम्म हम्म
ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जनसामान्यामध्ये एक प्रकारची जी आहे म्हणजे अशा प्रकारची चर्चा होतीये की कुठेतरी जे आहे भारत मागे पडला. माझ्या मते आजची पण कंडिशन जर आपण पाहिली तर मी म्हणेल की glass full and half empty. या बावीस एप्रिल पासून आतापर्यंतच्या लढ्यामध्ये आपण बरंच काही त्या ठिकाणी कमावलं आणि माझ्या मते काही संधी ज्या होत्या त्या बऱ्याचशा संधी ज्या आहेत त्या गमावल्या.
हम्म हम्म
तर या अनुषंगानं सगळं जर आपण पाहिलं तर मुळात आपली लढाई ही पाकिस्तान विरुद्ध नव्हतीच, कारण तशा प्रकारचे जे ऑब्जेक्टिव्ह आपण ठेवले होते यामध्ये आपली पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही, आपला मुख्य उद्देश जो आहे तो दहशतवादाविरुद्धची लढाई आहे. आणि मग या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये जर पाकिस्तानचं लष्कर त्याला सपोर्ट करत असेल, पाकिस्तानचा I S I support करत असेल आणि पाकिस्तानच्या लष्कराकडून जर आमच्या विरुद्ध कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला गेला तर त्याला आम्ही जशास तसं उत्तर देऊ.
हम्म
प्रत्येक प्रेस ब्रीफिंग मध्ये जे आहेत तीन महत्वाचे शब्द वापरले जात होते, रेसिप्रोकल, रिस्ट्रेंट आणि लिमिटेड अशी आमची ऍक्शन असेल. मग या अनुषंगाने जे आहे जर पाकिस्तानलाच म्हटलं की आम्हाला शस्त्रसंधी करायची आहे, आम्हाला तुमच्या विरुद्ध हल्ले करायचे नाही, तर आम्ही म्हटलं ओके, आम्ही सुद्धा तुमच्या विरुद्ध हल्ले करणार नाही. पण याचा अर्थ आमचा दहशतवादाविरुद्धचा लढा संपला किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या ज्या आम्ही सोडल्या असं बिलकुल होत नाही.
अगदी
मी पहिल्यापासून त्या ठिकाणी सांगतोय की ही शस्त्रसंधी म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्या संघर्षामधला फक्त तो स्वल्प विराम आहे, तो पूर्ण विराम नाही. कायनेटिक ऍक्शन, मिलिटरी ऍक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं पाकिस्ताननं थांबवलं म्हणून आम्ही सुद्धा थांबवलं. बाकीच्या सगळ्या actions, non kinetic actions including Indus water treaty असो, ट्रेडशी संबंधित आपण काही निर्णय घेतलेला असो, डिजिटल स्ट्राईक असो, ते सगळे निर्णय तसेच्या तसेच त्या ठिकाणी आहेत, त्यावर कुठलाही परिणाम होणार नाही किंवा त्याविषयी जे आहे कुठलाही आपण थांबवण्याचा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारचा भ्रम जो आहे की या ठिकाणी शस्त्रसंधी झाली म्हणजे आपला दहशतवादाविरुद्धचा लढा जो आहे तो त्या ठिकाणी संपला, ऍब्सोल्युटली not. हा फक्त त्यांच्या विरुद्ध त्यांनी कुरघोडी केली नाही तर आम्ही सुद्धा जे आहे त्यांच्या विरुद्ध लष्करी कारवाई करणार नाही. इतका सोपा हा निर्णय माझ्या मते त्या ठिकाणी आहे. आणि मुळात युद्ध जो आहे ते कोणाच्याच कामाचं नाही ना, पाकिस्तानच्या कामाचं आहे ना आमच्या कामाचं त्या ठिकाणी.
नक्कीच.
आणि
पण सतीश सर, इथे हा प्रश्न मला एक महत्त्वाचा विचारावासा वाटतो की अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे ही युद्धबंदी झालेली आहे असं बोललं जात आहे. मात्र यात आता आपल्या भारतीय राजकारणात जे आपले राजकारणी आणि नेते आहेत त्यांच्या प्रतिक्रिया मात्र याला विरुद्ध विरोध करणाऱ्या आहे असं सुद्धा सवाल विचारला जातोय. आता त्यांची प्रतिक्रिया आपण बाजूला ठेवूया, पण मुळात आपण जर वास्तव पाहायला गेलं तर अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे जर हे झालं असेल तर यापुढे जर पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, सीजफायर व्हायोलेशन केलं तर याला जबाबदार अमेरिका राहणार आहे का? आणि त्यानंतर भारत जे पाऊल उचलेल किंवा कदाचित अनेक कडक पावलं भारताकडनं उचलली जाण्याची शक्यता आहे रिस्पॉन्समध्ये, तर मग या सगळ्याबद्दल तुम्ही कसं विश्लेषण कराल?
बॅकडोर डिप्लोमसीच्या माध्यमातून माझ्या मते खरोखरच अमेरिकेची महत्वाची भूमिका होती. आणि पहिल्या दिवसापासून मी सांगतोय की भारत आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय मध्यस्थी हीच एक गोष्ट त्या ठिकाणी कामाला येणार आहे आणि हे अपेक्षितच होतं. म्हणजे आंतरराष्ट्रीय मध्यस्थी होणार, अमेरिकेचा रोल या संघर्षामध्ये थांबवण्यासाठी असणार, हे सगळं अपेक्षित होतं. दोन तीन महत्वाचे फॅक्टर जे त्या ठिकाणी झाले की कालच्या रात्री, कालच्या म्हणजे परवाच्या रात्री आपल्याला कन्सिडर करावं लागेल, परवाच्या रात्री ज्या प्रकारे भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून बरोबर त्यांचे सर्वात महत्वाचे असे जे strategic military bases, strategic air bases हे आपण उडवले, ज्यामध्ये रफिकी बेस होता, ज्यामध्ये मुरीद एअर बेस होता, ज्यामध्ये पाकिस्तानचं जनरल हेडक्वार्टर म्हणजे आर्मी हेडक्वार्टरचं सेंटर, नर्व सेंटर असणारं रावलपिंडीच्या तिथला जो एअर बेस त्या ठिकाणी होता, नूर खान एअर बेस, तो आपण त्या ठिकाणी उडवला. आणि त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल्स, त्याचबरोबर युकॅव म्हणजे हे अनमॅन्ड कम्बॅट एरियल व्हेकल, थोडक्यात ड्रोन्स, शस्त्रास्त्रांना भरलेले ड्रोन्स, हे सगळे जे आहे आपण उद्ध्वस्त करण्यामध्ये यशस्वी झालो. एवढंच नाही, पाकिस्तानची जी रडार सिस्टम आणि एअर डिफेन्स सिस्टम आहे, एक तृतीयांश रडार सिस्टम आणि एअर डिफेन्स सिस्टम पूर्णतः आपण उद्ध्वस्त केली. काही तासांमध्ये जर भारत करू शकेल तर भारत किती काय क्षमता आहे आणि भारत किती आक्रमक झालेला आहे याची कल्पना पाकिस्तानला आली. त्याच वेळेस दुसऱ्या बाजूला जे आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या माध्यमातून त्याला जो एक हप्ता मिळणार होता कर्जाचा, extended fund facility one point seven billion डॉलर्सचा, तो सुद्धा मिळण्यासाठी जे आहे अमेरिकेचा महत्वाचा रोल होता. म्हणून पाकिस्तानवर अशा प्रकारच्या अटी शर्ती अमेरिका त्या ठिकाणी टाकू शकला आणि भारताला कन्व्हिन्स करू शकला की तुमच्या अटी शर्तीच्या अनुसार हे सगळं त्या ठिकाणी करता येईल. आणि म्हणूनच मला वाटतं की ही दोन महत्वाची कारणं असल्यामुळे पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी त्या ठिकाणी ॲग्री झाला असेल. आणि मुळात जे आहेत या अटी शर्ती सगळ्यात महत्वाच्या आहेत की कुठल्या अटी शर्तींवर पाकिस्तान आणि भारतामध्ये ही शस्त्रसंधी झाली. मला पूर्णतः यामध्ये विश्वास आहे की या अटी शर्ती ज्या आहेत त्या भारताच्या फेवरेबल, भारताच्या ऍडव्हान्टेजेसच असाव्या. कारण मूळ मुद्दा जो आहे तो दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईचा आहे. मग आपल्याला खरोखरच पाहणं हे आवश्यक आहे की ही शस्त्रसंधीच्या माध्यमातून भारत एक पाऊल मागे आला का भारत एक पाऊल पुढे गेला या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये. कारण या अटी शर्तींमध्ये जर पाकिस्तानच्या हद्दीमध्ये असणारे वेगवेगळ्या प्रकारचे दहशतवादी ज्यांच्याशी संबंधित आतापर्यंत आपण डॉझियर दिले, इन्फॉर्मेशन दिली, त्या दहशतवाद्यांना भारताच्या हवाली पाकिस्तान करणार आहे का?
पाकिस्तानमध्ये असणारे जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते उद्ध्वस्त पाकिस्तान स्वतःहून करणार आहे का? पाकिस्तान जो दहशतवादाला फंडिंग करण्याचा आतापर्यंत सपाटा लावत होता त्याला कुठे अंकुश बसवणार आहे का? या गोष्टी जर अटी शर्तींमध्ये असल्या आणि त्याच्या माध्यमातून जर एक प्रकारे आपण दहशतवादाला आळा घालण्यासाठी शस्त्रसंधी जर त्या ठिकाणी केली असेल तर माझ्या मते एक पाऊल पुढचं असेल. पण या अटी जर नसतील आणि कोणाच्या दबावाखाली आपण जर तो निर्णय घेतला असेल तर माझ्या मते जे आहे आपण एक पाऊल पुढे होऊ. म्हणूनच अटी शर्ती काय होत्या हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि जसा तुम्ही प्रश्न विचारला की आता याच्यानंतर जर सीज फायर व्हायोलेशन पाकिस्ताननं केलं, जी खरोखरच शक्यता आहे, पहिली गोष्ट अमेरिकेची ती मोरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तुमच्या म्हणण्यामुळं ही सगळी गोष्ट झाली आणि तुमचंच जर पाकिस्तान ऐकत नसेल तर आता तुम्हाला त्यांच्या विरुद्ध डोळे वटारण्याची गरज आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरून दबाव टाकण्याची, आर्थिक निर्बंध लादण्याची आणि गरज पडली तर मिलिटरी ऍक्शन सुद्धा करण्याची गरज ही तुमच्या तुम्हाला आहे. कारण दहशतवादाचा कशा प्रकारे केंद्रस्थान पाकिस्तान आहे हे यातून सिद्ध होईल. बरं, अमेरिका वगैरे सोडूनच द्या, खरं तर
सर सर मला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो, काल जेव्हा हे युद्धबंदीचा करार झाला, काल जेव्हा ही बोलणी झाली अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे आणि त्यानंतर भारतानं एक महत्त्वाची भूमिका ही घेतली होती, यापुढे आता यानंतर जो जर पहलगाम सारखा दहशतवादी हल्ला झाला तर ते युद्धच पुकारलं गेलं पाकिस्तानतर्फे असं मानण्यात येईल आणि त्याच्यावर भारत कडक कारवाई करेल अशी भारताची भूमिका होती. आता समजा यानंतर जर पुन्हा अटॅक झाला तर यात आपण पाकिस्तानी लष्कराला किंवा पाकिस्तानी सरकारला कितपत दोषी मानायचं? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, याचा अर्थ लष्कर, आता आपण हे हेही उघड आहे सर की पाकिस्तानी लष्कर जे आहे ते दहशतवाद्यांना पोचतंय हे तर आता जगजाहीर आहे, तर या सगळ्या दृष्टीने भारताने काय पावलं उचलायला हवीत?
सरळ सरळ वॉर डॉक्टरांच्या माध्यमातून आता आपण स्पष्ट केलं की act of terrorism is equal to act of war. म्हणजेच भविष्यामध्ये जर अशा प्रकारचा हल्ला त्या ठिकाणी झाला तर ज्या प्रकारचा आंतरराष्ट्रीय समुदायाचा सपोर्ट मिळवण्यासाठी आपल्याला आटापिटा करावा लागायचा तो करावा लागणार नाही. कारण अगोदरच आम्ही जे आहे आमची वॉर डॉक्ट्राईन, एक प्रकारे आमचं धोरण दहशतवादाविरुद्ध कसं असणार आहे तर ते दहशतवादाविरुद्ध धोरण असणार आहे. सरळ सरळ आमच्यावर जर कोणी हल्ला केला तर ते आम्ही युद्ध मानू. आणि युद्धामध्ये काय होत असतं, युद्धामध्ये जे आहे जिथून कुठून हा प्रॉब्लेम आहे, जिथून कुठून हा डेंजर आहे, त्या डेंजरला आपण इलिमिनेट करण्याचा प्रयत्न करतो, त्या ठिकाणी लष्करी कारवाई करतो. म्हणजे हे धोरण स्पष्टपणे केल्यामुळे जागतिक स्तरावर ऑलरेडी तो मेसेज आपण दिलेला आहे, दहशतवादी संघटनांनाही तो मेसेज त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून आंतरराष्ट्रीय समुदायाचा पाठिंबा मिळवण्यासाठी आपल्याला आटापिटा करावा लागणार नाही. दुसरी गोष्ट, सरळ सरळ त्या एखादं राष्ट्र सपोर्ट करत असेल किंवा एखाद्या दहशतवादी संघटनेद्वारे जर केला असेल तर त्याला पूर्णतः लष्करी कारवाईच्या माध्यमातून नायनाट करण्यासाठीचं जे आहे धोरण, क्लॅरिटी, एक प्रकारे स्ट्रॅटेजिक क्लॅरिटी आपल्याला ती त्याच्या माध्यमातून मिळणार आहे. पण खरं सांगू का, म्हणजे हा निर्णय जो आहे हा चांगला आहेच, पण याला राजकीय किनार आहे आणि ती राजकीय किनार अशी आहे की काही तास अगोदर जर अशा प्रकारच्या बातम्या मीडियाच्या माध्यमातून बाहेर आलेल्या असतील की act of terrorism is equal to act of war ही भारताची भूमिका त्या ठिकाणी असणार आहे, तर त्याचा अर्थ असा होता की ऑलरेडी भारत सरकारनं आता सध्याचा जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षामध्ये कुठेतरी पॉज घेण्याचा, कुठेतरी सीजफायर करण्याचा निर्णय ऑलरेडी घेतला होता. पण जनमानसामध्ये अशी प्रतिमा त्या ठिकाणी जाऊ नये की भारत सरकारनं कुठेतरी दहशतवादाविरुद्ध कॉम्प्रोमाइज केलं, कारण आता तर ते कॉम्प्रोमाइज करावं लागलं, असं जाऊ नये म्हणून भविष्यामध्ये आम्ही किती कणखर भूमिका घेणार आहे असा मेसेज देणं आवश्यक होतं.
हम्म. ओ हम्म हम्म
म्हणून राजकीय नेतृत्वाची पोस्चरिंग एक प्रकारे अग्रेसिव्ह पोस्चरिंग दाखवण्यासाठी अशा प्रकारच्या बातम्या ज्या आहेत त्या समोर आल्या असतील हा निर्णय घेण्याच्या आधीच.
नक्कीच कर्नल, पण आणखी एक महत्वाची गोष्ट इथे अशी आहे की आता पाकिस्तान नरमलेला आहे. आधीच पाकिस्तानची सगळ्या बाजूने पिछेहाट झालेली आहे आणि त्यात बलोच बलोच आर्मीने सुद्धा काल पाकिस्तानमध्ये हल्ला केला. म्हणजे देशांतर्गत होणारे हल्ले आणि आता भारतातर्फे सुद्धा दहशतवादाचा, मुळात भारताचा लढा दहशतवादाशी आहे. मात्र आता यानंतर कदाचित पाकिस्तान दहशतवादाविरोधात थोडी कडक पावलं उचलण्याची शक्यता तुम्हाला वाटते यानंतर?
अशी आशा करूया, पण पाकिस्तानचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर असं काही करेल आणि सध्याचं पाकिस्तानचं लष्कर ज्याचे प्रमुख मुल्ला मुनीर आहेत, ज्यांच्यावर इस्लामिक आयडिओलॉजीचा, एक्स्ट्रीमिस्ट आयडिओलॉजीचा जबरदस्त पगडा आहे, त्यांच्याकडून अशी अपेक्षा करणं म्हणजे अपेक्षाच करू शकतो, पण ते खरोखरच तसं करतील का इतिहास पाहता आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता जे आहे ते मला थोडंसं अवघडच वाटतं.
अगदी अगदी. हम्म
आणि बाय the way, शस्त्रसंधी केली याचा अर्थ पाकिस्तानचे प्रश्न संपले असं बिलकुल नाहीये. प्रचंड प्रॉब्लेम मध्ये पाकिस्तान त्या ठिकाणी आहे, ऑलरेडी गृहयुद्धाची परिस्थिती आहे, तिथे टीटीपी आहे, तिथे बीएलए आहे. भारतानं सुद्धा जे आहे कुठलाही आपली एक प्रकारे जे सेफ गार्ड मेकॅनिझम कुठेही कमी केलेली नाही. आणि पाकिस्तानची आतापर्यंतची सवय पाहता, खोड पाहता, खरोखरच जे म्हटलं जातं की कुत्र्याची शेपूट जशी वाकडी असते तशी हंड्रेड पर्सेंट पाकिस्तानची सुद्धा शेपूट वाकडीच राहणार आहे. आशा करूया की ती सरळ होईल.
हम्म हम्म नक्कीच
जर ती सरळ झाली नाही तर माझ्या मते आता त्याला सरळ करण्याच्या ऐवजी कापण्याचीच गरज आलेली आहे काय, याचा सुद्धा आता आपल्या राजकीय नेतृत्वानं आणि लष्करी नेतृत्वानं सिरियसली विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
नक्कीच. सतीश सर, आणखी एक की आता हे ऑपरेशन सिंदूर जे राबवण्यात आलेलं आहे दहशतवादाविरुद्ध लढा देण्यासाठी, हे याही पुढे असंच सुरू राहील भारतातर्फे, तुम्हाला काय शक्यता वाटतात?
मला वाटतं हे नक्कीच त्या ठिकाणी सुरू राहील. जसं सुरुवातीलाच मी सांगितलं, हे फक्त आपली जी क्लिअरिटी होती की आम्ही जे आहे संयमानं वागणार आहोत, रेसिप्रोकल ऍक्शन करणार आहोत. पाकिस्तान मिलिटरीनं ऍक्शन न करण्याचा निर्णय घेतला, म्हणजे शस्त्रसंधीचा निर्णय घेण्याची रिक्वेस्ट त्यांच्या डीजीएमओनं आपल्याला केली, म्हणून आपण जे आहे शस्त्रसंधी केली, म्हणजे आपण स्वल्प विराम केलेला आहे फक्त कायनेटिक ऍक्शन, मिलिटरी ऍक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू. बाकी जे तगडे निर्णय आपण घेतलेले ज्याच्या माध्यमातून आपण पाकिस्तानवर दबाव निर्माण करतोय सो that Pak sponsored टेररिझमला कुठेतरी आळा बसेल, हे सगळेच्या सगळे निर्णय तसेच आहेत. इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड झाल्यामुळे पाकिस्तानचे जे बुरे हाल होत आहेत ऑलरेडी तसंच आहे. ट्रेड स्ट्राईक, डिजिटल स्ट्राईक, पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर कोंडीत पकडण्याचा निर्णय, भविष्यामध्ये फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून पाकिस्तानला जे आहे ग्रे लिस्टमध्ये टाकण्याच्या साठीचे प्रयत्न, या सगळ्या गोष्टी होणार आहेत. म्हणून मला वाटत नाहीये की ऑपरेशन सिंदूर जे मुख्यतः दहशतवादाच्या विरुद्ध आहे ते थांबेल. आणि आणखीन महत्वाची एक गोष्ट, लगेच जरी त्या ठिकाणी झालं नाही तरी आज सुद्धा जे आहे एकूण एकवीस टेररिस्ट हायडआउट पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी, ज्यापैकी फक्त नऊ टेररिस्ट हायडआउट आपण बस्ट केलेले आहेत. बाकीच्या बारा सुद्धा टेररिस्ट हायडआउट मध्ये जर अशाच प्रकारच्या कारवाया चालू असतील ज्याच्या माध्यमातून भारताला खतरा निर्माण होत असेल तर त्या सुद्धा बस्ट करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये ऑपरेशन सिंदूरचे पहिले पुढचे टप्पे आपल्याला पाहायला मिळू शकतात.
नक्कीच. आणखी एक की उद्या सर बैठक आहे महत्वाची, माफ करा मला, चर्चा होणार आहे डीजीसीए मध्ये दोन्ही देशांच्या, भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांच्या डीजीसीए मध्ये चर्चा होणार आहे. तर या चर्चेमध्ये कोणत्या महत्वाचे मुद्दे येण्याची शक्यता आहे?
डीजीएमओच्या दरम्यान, डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशनच्या दरम्यान दोन्ही देशांच्या ही चर्चा त्या ठिकाणी होणार आहे. आणि बेसिकली या चर्चेमध्ये आपण इन प्रिन्सिपल ठरवलं की आपल्याला जे आहे सो कॉल्ड शस्त्रबंदी त्या ठिकाणी करायची आहे, सीज फायर त्या ठिकाणी करायचंय. मग नेमकं त्याचे इम्प्लिमेंटेशन, नेमके त्याचे टर्म्स अँड कंडिशन्स याविषयी जे आहे it is a technical matter, म्हणजे दोन आर्मीच्या मधला, दोन मिलिटरीच्या मधला जो आहे हा संवाद असणार आहे आणि तशा प्रकारची जी आहे एक प्रकारची मेकॅनिझम आपण डिसाईड करणार आहे की कशा प्रकारे सीज फायर होणार नाही, झालं तर त्याच्यासाठी काय मेकॅनिझम असेल, बेसिकली बाकीचे बारकावे जे डिस्कस केले जातील. माझ्या मते सामान्य लोकांसमोर किंवा मीडिया समोर नक्कीच जे आहे लगेच या सगळ्या गोष्टी समोर त्या ठिकाणी येणार नाही. जस्ट एक रेफरन्स कळावा म्हणून, जसं चायनासोबत आपला जो वाद त्या ठिकाणी गलवान नंतर झाला होता त्याच्यानंतर एकवीस वेळा लेफ्टनंट जनरल स्तराच्या, त्याचबरोबर काही त्यातल्या डीजीएमओ स्तराच्या सुद्धा ज्या आहेत आपल्या चर्चा चायनीज काउंटर पार्ट सोबत त्या ठिकाणी झाल्या होत्या. मग प्रत्येक चर्चेनंतर काय झालं याचे डिटेल्स आपल्याकडे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आले नव्हते. त्याच प्रकारे डीजीएमओच्या संबंधितली, दोन देशांच्या संबंधितली या शस्त्रसंधीशी संबंधित चर्चा असेल, काय अटी शर्ती आहेत त्याची सुद्धा चर्चा असेल, तर त्या सगळ्याच गोष्टी आपल्या समोर येतील अशातला भाग नाही. पण ती चर्चा अत्यंत महत्वाची असणार आहे, कारण त्याच्याच आधारावर ही शस्त्रसंधी कशी असेल आणि ही शस्त्रसंधी टिकणार की नाही हे त्या ठिकाणी ठरणार आहे.
नक्कीच. सतीश सर, आता या सगळ्यामध्ये काल जेव्हा युद्धबंदी झाली तेव्हा भारतानं ही भूमिका घेतली होती की सिंधू जलकरार आम्ही स्थगित केलेला आहे, तो तसाच राहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळे स्ट्राईक्स जे केले होते ते सुद्धा तसेच राहणार आहेत, पाकिस्तानसोबतचे कोणत्याही प्रकारचा ट्रेड होणार नाहीये. आता मला एक सांगा की अमेरिकेनं ही मध्यस्थी केलेली आहे, दुसरीकडे चीन सुद्धा पाकिस्तानच्या मागे उभी आहे आणि चीन सुद्धा हेच म्हणतं की पाकिस्तानचं क्षेत्रीय रक्षण करण्यासाठी आम्ही त्यांच्या मागे उभे आहोत आणि याचा अर्थ सरळ सरळ चीनने हा सुद्धा इशारा दिला होता की भारत जर पाकव्याप्त काश्मीरमध्ये कारवाईचा प्रयत्न करेल, भले दहशतवादाचा उच्चाटनासाठी भारताचं पाऊल असेल, पण समजा जर कब्जा करण्याचा प्रयत्न केला तर कदाचित चीन सुद्धा पाकिस्तान बरोबर उभा राहू शकतो. तर ही शक्यता तुम्हाला किती वाटते, कारण हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे.
खरंय स्नेहा, कारण मुळातच जे आहे चायनाचा पाकिस्तानमधला इंटरेस्ट दोनच अँगलनी. एक, पाक ऑक्युपाईड काश्मीरमधून त्याचा सीपीईसी म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जातो, ज्यामध्ये बासष्ट बिलियन डॉलर्स ऑलरेडी चायनाने इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि एक प्रकारे तेलाची आयात अरब देशांकडून करण्यासाठी, त्याचबरोबर जहाजाच्या मार्फत जो माल त्या ठिकाणी येतो तो डायरेक्टली चीनमध्ये पोहोचण्यासाठी हा China Pakistan economic corridor strategically चायनासाठी खूप महत्वाचा आहे. मग पाकव्याप्त काश्मीरमध्ये जर भारत म्हणजे हे खरोखरच जर लढाई लांबली आणि त्यामध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये जर भारताने त्या ठिकाणी कारवाई केली तर चायनाचं जे आहे त्या ठिकाणी खूप मोठं आर्थिक नुकसान होणार आहे, स्ट्रॅटेजिक नुकसान होणार आहे. म्हणून चायना जो आहे तो पाकिस्तानला या अँगलनं मदत करेलच करेल जेव्हा किंवा भारत पाकिस्तान संघर्ष होईल आणि त्यातल्या त्यात पाकव्याप्त काश्मीरशी संबंधित चर्चा किंवा हा सगळा झगडा त्या ठिकाणी असेल.
हम्म
आणि दुसऱ्या बाजूला भारत एक इमर्जिंग इकॉनॉमी आहे, इमर्जिंग पॉवर आहे, चायनाला एक प्रकारे जो आहे तो खतरा त्या ठिकाणी वाटतो.
हम्म
म्हणून भारताला जर सप्रेस करायचं असेल तर पाकिस्तान सोबत झुंजवत ठेवणं हे चायनाच्या कामाचं आहे. म्हणून या अँगलनं जे आहे चायना पाकिस्तानला सपोर्ट करत राहील. अमेरिकेच्या मध्यस्थीविषयी जर बोलत असाल तर डोनाल्ड ट्रम्प जे आहे गवगवा करतायत, ब्लॅक बॅकडोर डिप्लोमसी त्या ठिकाणी झाली, म्हणजे त्यांचा हा गवगवा आहे की संपूर्ण देश, संपूर्ण जगामध्ये कुठेही काही प्रॉब्लेम असला तर अमेरिका बघा त्या संघर्षाचं कसं सोल्युशन त्या ठिकाणी काढू शकतो.
हम्म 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 अगदी अगदी हम्म
डोनाल्ड ट्रम्प किती महत्वाचे आहेत, पण ती मध्यस्थीची भूमिका किंवा त्रयस्थ ठिकाणी जे आहे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये मी मध्यस्थी करेल हे बिलकुल होणार नाही. भारताची भूमिका बिलकुल पक्की आहे.
हम्म हम्म
काश्मीर, जम्मू काश्मीर हा भारताचा इंटिग्रल पार्ट आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीर सहित, आणि दोन देशांमध्ये शांततेच्या मार्गानच आम्ही चर्चा करण्याचं धोरण त्या ठिकाणी घेतलेलं आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन अमेरिका याचा त्यामध्ये कुठलाही रोल नसणार आहे.
अगदी नक्कीच. सतीश सर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्ही जय महाराष्ट्राशी बोलात त्याबद्दल आणि ह्या सुंदर विश्लेषणाबद्दल खरंच आभार. तर आपण पाहतोय पंतप्रधानांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक होते. तसंच तिन्ही लष्करांचे प्रमुख, तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख या बैठकीला हजर आहेत. अजित डोभाल सुद्धा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार इथे उपस्थित आहेत. तर यानंतर आपण थेट जाणार आहोत मनोज दयाकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडे. मनोज, कसं पाहतोस तू या बैठकीकडे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालच्या युद्धबंदीनंतर ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, अत्यंत हाय प्रोफाईल अशी ही बैठक, काय माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
नक्कीच स्नेहा, आपण बघितलं तर जो जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर ज्या दोन्ही देशांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, दोन्ही आपण बघितलं तर पाकिस्तानकडनं जे ड्रोन आणि स्माईल जे आहे त्या त्याचा मारा केला जाते, तसंच त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताकडून देखील आपण बघितलं तर उत्तर हे दिलं जाते आणि त्यावरती आज महत्त्वाची बैठक ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी पार पडत आहे आणि या बैठकीला म्हणजे तिन्ही दलाचे प्रमुख हे उपस्थित असणार आहेत, तसंच केंद्रीय मंत्री राज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देखील उपस्थित असणार आहेत, तसंच आपण बघितलं अजित डोवाल हे देखील या ठिकाणी उपस्थित असणार. ही बैठक महत्त्वाची मानली जाते आहे कारण की आपण बघितलं काल सीज फायर लागू झालं आणि त्यानंतर देखील पाकिस्ताननी जो भारतावरती हल्ला केला आणि त्यानंतर ही पहिली महत्त्वाची बैठक ही बघितली जाते आणि ही बैठकीला आपण बघितलं तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी तिन्ही दलांना काय सूचना देत आहेत आणि काय निर्णय हे घेतले जातात हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की पाकिस्तान एक असा देश आहे.
नक्कीच मनोज, या सगळ्या संदर्भातल्या अपडेट्स आम्ही तुझ्याकडनं घेऊ. या सगळ्या संदर्भात लक्ष देऊन राहा. तुर्तास धन्यवाद.